अकलूज हे भारतातील बुद्धिबळ स्पर्धेचं केंद्र बनेल असा विश्वास भरत चौघुले यांनी व्यक्त केला.
अकलूज हे भारतातील बुद्धिबळ स्पर्धेचं प्रमुख केंद्र होईल असं मत महाराष्ट्र चेस असोसिएशन मुंबईचे जॉईंट सेक्रेटरी आणि आंतरराष्ट्रीय पंच भरत चौघुले यांनी अकलूज इथं व्यक्त केलं. श्रीमती रत्नप्रभादेवी मोहिते पाटील यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आणि जयसिंह मोहिते पाटील आणि मदनसिंह मोहिते पाटील यांच्या अमृत महोत्सवी वाटचालीनिमित्त प्रताप क्रीडा मंडळातर्फे आयोजित रत्नाई चषक भव्य राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचं उद्घाटन चौघुले यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रताप क्रीडा मंडळाच्या अध्यक्षा स्वरूपाराणी मोहिते पाटील, उपाध्यक्ष पोपटराव भोसले पाटील, सचिव बिभीषण जाधव, इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रवीण ढवळे उपस्थित होते. या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील सात जिल्ह्यातील सुमारे अकराशे स्पर्धक सहभागी झाले आहेत. भरत चौगुले पुढे बोलताना म्हणाले की मूळ भारतीय खेळ असलेला बुद्धिबळ हा खेळ जगातील सुमारे एकशे एक्क्याण्णव देशांमध्ये खेळला जातो. पुढील काळात महाराष्ट्र चेस असोसिएशनच्या वतीनं अकलूज इथं स्पर्धा भरवण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार आहे. प्रताप क्रीडा मंडळाच्या अध्यक्ष स्वरूपाराणी मोहिते पाटील म्हणाल्या की वेगवान टेक्नॉलॉजीच्या आजच्या युगात आपलं मानसिक स्वास्थ्य जपण्यासाठी कोणता ना कोणता तरी खेळ खेळणं गरजेचं आहे. बुद्धिबळाच्या खेळानं मुलांचा संयम वाढतो, विचार करण्याची आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढत असते, असं मत त्यांनी व्यक्त केलं.
काय आहे, आयुष्यामध्ये काही वेळेस अपयश येणं पण खूप गरजेचं आहे. जसं पूर्वी सांगा सांगायचे सहकार महर्षी की संघर्षाशिवाय उत्कर्ष नाही. आणि आजकाल आता थोडक्यात असं झालेलं आहे की त्यात आपली पिढीसुद्धा आली आहे, जुनी पिढीसुद्धा आलेली आहे. कुठंतरी आधुनिक काळामुळे एक नाही म्हणून घ्यायची सवय मुलांमध्ये कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे सहभाग हा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आज तुम्ही नंबर येऊ अगर ना येऊ, मंडळाच्या दृष्टिकोनातून सगळेजण तुम्ही यशस्वी आहात. तुमचं पहिल्यांदाच मी अभिनंदन करते, कौतुक करते. इथपर्यंत आला हेच खूप महत्त्वाचं आहे.